वाईट दोन मिनिट थांबा.
अरे बाबा, कपडे काढून बसायला लागेल.
नाही, एवढं नाही काढणार. ते पाऊस पडलाय म्हणून बरं आहे.
कुठून आला वारा?
जवळ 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 जवळ. अगं तोंडात आधी आधी खाऊ नका, आधी तोंडात.
तुम्ही कमी खा रे.
नमस्कार, kokankanya saistraमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही आश्चर्यचकित झाला असाल की आज kokankanya saistra नाही तर मी तिचा भाऊ शुभम. आज अ, माझ्या ताईचा लग्नाचा वाढदिवस म्हणजे ॲनिव्हर्सरी आहे. तर अ, आम्ही तिला आता सरप्राईज देणार आहोत. आणि सरप्राईज म्हणजे असं आहे, अ, भावोजी आज आले नाही, भावोजीने <laughs> येणार होते पण अजून काय आले नाही. तर अ, आता आम्ही केक आणला आहे आणि तिला तिच्या हातून आता आम्ही कट करणार आहोत. इकडे रेडी झाली आहे बहीण आमची इथे, आणि आता आम्ही जाणार आहोत केक कापायला.
काय मला माहिती पडलाय.
काय आहे?
केक आणला होतो. पाडाल बिडाला कुठं दार बीर बघा ना तर
चल चल सरळ तुम्ही व्हिडिओ करा. हा, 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 सोड, सोडा.
लवकर होतो. केक खोला मेले होते केक.
केक कुठं आहे विर्या?
अरे केक.
तुझ्या बहिणा सरबरीतच आहे.
अरे बोलवायचं सो असं बोललोच ना, आपणच नाही.
सरबरीत कसा विर्या?
ए.
अरे काय नाही, तिला माहिती होतं.
माहिती पडलेला.
माहिती पडलेला
वास आला काय?
वासाला केक.
बघू बघू चेहरा द्या.
केकच नाव.
तुला हलवलाय.
ब्लूटूथ लाव, ब्लूटूथ लाव.
ए पप्पू आणि मारा पप्पू.
बसा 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 दोघं जण.
बंडू गाणं
हो भाजी या की.
हा बघा.
हे कुठे आहे?
हे, आरती आरती कर, आरती कर.
अजून
हे अर्पिता.
बस बस बस. हे गाणं नाही का रे कोणाकडे?
होय या ना.
ए ऑफर आहे
मला नको
होय, तो व्हिडिओ काढा.
त्याचा लाभ घ्या.
ए
निरंजन, आहे ना त्यात.
हे साखर नाही आणली?
फक्त पाचशे रुपये काढून दे.
चमचा आणायचा.
असू दे, जरा जरा भरा, जास्त गोड नको, कडू होते.
हँड कॅश, हँड कॅश ना.
पहिले पहिला पैसा रोकडा, नंतर
इथे इथे या, आरती करायचं आई.
हो वहिनी, फोन पे चालू आहे
करू काहीतरी करू काय
बोलू नका रे,
का?
पोरं खाली करू काय तुम्हाला काय बोलायचं.
शूटिंग होते.
जा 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 उठा हे बाका उठा.
पोरीच्या चेहरा पाण्याला.
हम्म.
ए राज,
हो, तोंडात का लाव.
आई निरंजन
अंगठी अशी फिरवावरती.
आणि ते हेच अरे गरम होतंय भारी.
हे राहू दे. हे मुंबईला आता हल्ली साखर झाला, पहिलं कुठे काय
हा, चला, चला, पाच गेले, पाच गेले.
ए बाबे पप्पे दे दे.
द्या हे घ्या.
ए पप्पू आपले पप्पू बाई दिली आपले अबे दे.
पंखा लावा.
आणि आले माहिती ना रोज.
पंक्ती
हो वहिनी, इकडे बघा. हो हो वहिनी, हो,
गाणं तरी लावा कोणीतरी.
नको, एकदा घामाघूम झाले.
इकडे कशाला घामाघूम? इकडे बघायला काय घामाघूम व्हायला लागतो? छे, काहीतरीच बोलू नका. हो बघा इकडे,
तुझे दावा पाय.
पाय पडा.
कसं काय आमोशा
पाच जणी व्हा.
साखर
साखर लाव.
काल मी किरण बाबूला तसाच केला. तांदूळ लावायचा तर साखर
काय कुठला तेल पाहिजे?
आणि तांदूळ बनवलं. दोघांचा आमचा हसून बघितलं.
तरी आता
काल किरण दादा
हे तांदूळ भरवलं.
साखर कापायला झाला.
पंखा लावा.
वाईट दोन मिनिट थांबा.
अरे बाबा, कपडे काढून बसायला लागेल.
नाही एवढं नाही काढायचं. ते पाऊस पडलाय म्हणून बरं आहे.
नाही, लाईट होती.
अगं तांदूळ नाही ते.
अरे बरं साखर तांदूळ भरला ना.
ए ए
सुखाची सावली.
कुठून आला वारा?
ए दोघे खाली वाका.
दोघांनी वाका, दोघांनी खाली वाका.
दोघांनी वाका.
पडा. थांब, खाली दोन मिनिटं थांबा. फोटो पण काढा आणि शूटिंग पण करा.
आज लगेच एवढी खाय काय?
मग फ्रेम दे मी. ओके
ओके.
थांबा, आता मोठी एक आहे.
हा बरं ठीक आहे.
मध्ये आता चल. ते- तिला नका भरवू, तुम्ही खाली काय तुम्ही ती नाही खा, ती नाही, काहीच नाही.
हे खा काय? असे दोघं हो, जवळ जवळ आहे, जवळ आहे. अगं तोंडात आधी आधी खाऊ नका, आधी तोंडात.
तुम्ही कमी खा रे.
बाई, हे बघ.
खाऊ दे, खाऊ दे. हा बस, शाबास. अगं भाई तुम्ही जा पुढं.
आई जा.
तिने भरलं ना.
हे फोटो काढले का?
थांबा.
अबे.
तू तिला भरव, मी यांना भरवतो आणि मी तुला भरवतो.
मग इकडे बघ.
जास्तीत बाजूला.
या बाजूला. बस, ओके ओके ओके.
जा अरे.
चला आता. हे तू खाऊ नको.
जा.
बाई, पटकन थांब, आणि मी तुम्हाला भरवतो.
ए, मग. अरे अरे बाजूला.
कोणी जायचा प्रयत्न करायचा नाही.
दोन मिनिटं, खाऊ घ्या, फोटो घ्या. आता केक काप. तू लांब याला मध्ये घ्या.
कोकणी बिका सगळे. भाऊ भाऊ जरा पाठीमागे.
हा, भावाला घ्या. हा, भाव, या मध्ये, या मध्ये. फोटो घेतला घेतला तरी पण पडतो पडतो. हे अरे बाजूला. हा, बस. याला मध्ये घ्या, याला मध्ये घ्या. दोन हातात दोन केक घे.
दोन हातात घे ना.
बराबर होत नाही.
बस.
लय भारी, लय भारी. हो, हे बाहेर पडा, बाहेर
सगळ्यांनी नंबर.
ए, ए, थांब, ए, थांब, थांब, थांब. ए, तू पण जा.
काय?
तो केक भरवायचा ना.
असू दे.
हे काढ, काढ.
अरे केक हिला पण घे ना.
काय मी व्हिडिओ काढते, व्हिडिओ मध्ये येतात ना सगळे. स्माइल तरी ठेवा तो. केकनेच पोट भरणार आहे. होय, जाताय काय? कसे?
आता जाऊ तुम्ही मध्ये. ए, ए, तसं थांबा ना. मध्ये उभी राहा. थांबा काय?
केक संपतच नाही हातातला. ओ, डोका काढा. दिला बाहेर.
बाबा, जावयाचे लाड होत आहेत.
अरे आम्हाला पण भरव द्या.
हो ताई, जावयाचे लाड होत आहेत, तोंड पुसतायत.
बरं, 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 बरं.
होय माझा.
बाईचं तोंड आता हसतंय.
हो, कोणतरी रडत होता मगाशी.
हा, बस, ओके.
केक भरवाय.
याला घे रे.
अरे असा कसा?
दोन कर.
हा सगळ्यांना भरूनच संपला. मध्ये जा तुम्ही. जेवायचंय तुम्हाला, त्यात काय खाऊ
ए, स्माइल करा. मला कोण रे? ओके.
हो, घे घे आता केक. चेहऱ्यावर आता किती हुशार आहे, कुठे गेले यंदा? माझी व्हिडिओ करताय.